गुरुजी कृष्णानंद यांनी संस्थापित केलेला मानसा फाउंडेशन बेंगळुरू या स्वयंसेवी आध्यात्मिक संस्थेच्या वतीने नुकताच जागतिक प्रकाश प्रवाह दिन साजरा करण्यात आला. या उपक्रमात देशभरातील सोळाशे पेक्षा जास्त शाळांमधून सात लाख चौतीस हजार आठशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मानसा फाउंडेशन विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण शारीरिक आणि मानसिक बौद्धिक विकासासाठी कार्यरत आहे. विशेषतः त्यांची आध्यात्मिक बाजू अधिक विकसित आणि सक्षम करून त्यांच्या दैनंदिन जीवनात शांती, स्थैर्य आणि सकारात्मकता निर्माण करण्याचा उदात्त हेतूने हा उपक्रम राबवला जातो, जेणेकरून भविष्यात एक सक्षम पिढी तयार होईल. संस्था गेल्या पंधरा वर्षापासून निशुल्क आणि सेवाभावाने कार्य करत आहे. संस्थेचे संचालक जयंत देशपांडे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज चोप्रा यांच्या नेतृत्वाखाली देशभरातील शंभर स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. जयंत देशपांडे यांनी चार भाषांमध्ये सहा मार्गदर्शित लाईव्ह सत्रांचे आयोजन केले. अनेक नागरिकांनी या प्रकाश प्रवाहन धान्याचा लाभ घेतला. सध्याच्या अस्थिर आणि धकाधकीच्या जीवनात अशा आध्यात्मिक उपक्रमाची गरज असल्याचे मत अनेक मुख्याध्यापक, शिक्षक तसेच संस्थाचालकांनी व्यक्त केले. त्यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या तसेच सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन सुद्धा दिले. या प्रकाश प्रवाहन चळवळीला पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संघाचे अध्यक्ष आणि सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक महामंडळाचे राष्ट्रपती पारितोषिक विजेते नंदकुमार सागर, सचिव प्रसाद गायकवाड, उपाध्यक्ष सुरेश कांचन, कार्याध्यक्ष शिवाजी कामठे तसेच सर्वच तालुका अध्यक्षांनी वेळोवेळी सहकार्य आणि पाठिंबा दर्शवला.